आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत दत्त मंदिरामध्ये. आज दत्तजयंती आहे आणि मम्मीच्या इकडे आमच्या इथे भंडारा असतो मंदिराचा, गण दत्तां दत्तगुरूंच्या. सो तर तिकडे चालले, तुम्हाला ते मंदिर पण दाखवते. खूप छान, याच्या आधी पण बघितलं असेल. आणि तिथलं जेवण तर खूपच सुंदर असतं. सो आता आम्ही तिकडे चाललोय. मी, अवनी आणि समू आहोत. आम्ही तिघी जणी आहोत. आता चालत जाणार आहोत. बघा दोघी जणी कशा चालतायत. त्यांचं काही ना काहीतरी दोघींचं चालूच असतं. टॉम अँड जेरी आहेत त्या, टॉम अँड जेरी. आता इकडे आम्ही पोहोचलेलो आहोत. हा एंट्रन्स आहे. बघा किती छान केलेला आहे. आणि गर्दी बघा तुम्ही आता इकडे किती आहे जेवणासाठी, भंडाऱ्यासाठीची गर्दी आहे. आणि भंडारा पण खूप छान असतो. इकडे बसवतात, हा जो गेट लावला इथे जेवायला बसवतात. हा लवकर बघा इकडे सगळं असं सजवलंय. आणि इकडे अवनीची आम्ही व्हिडिओ शूट केली होती रील्सची. इकडे आता लाईन आहे. हे बघा आता आम्ही इथे आता लाईनीत उभे राहिलोय. इकडे काय ग, ओय कुठे चालली? या दोघी दमल्यात. आता इकडे आता आम्ही पावती फाडतोय. दरवर्षी मी काही ना काहीतरी देते, बट ह्या वर्षी नाही यायला जमलं. सो मग मी आता पावतीच फाडते इकडे. काय ग? आणि अवनीच्याच नावाची आहे पावती, because तिचंच सगळं काही आहे जे आहे ते.
आम्हाला आता आतमध्ये जायला मिळाले, आमचा लाईनमध्ये नंबर आलेला आहे आणि दर्शनासाठी आता आम्ही आज जात आहोत. आणि तुम्ही बघू शकता इकडे इतकं सुंदर मंदिर सजवलं होतं. याच्या आधी पण मी व्हिडिओमध्ये हे मंदिर दाखवलं होतं, बट तेव्हा पूजा नव्हती. आम्ही जस्ट आलो होतो अवनीचा व्हिडिओ शूट करण्यासाठी, तेव्हा मी दाखवलं होतं. आणि आता हे पूर्ण सजवलेलं आहे फुलांनी. सत्यनारायणची पूजा सुद्धा होती तिथे. आणि दरवर्षी असतो हा कार्यक्रम दत्त जयंतीला. आधी छोटं मंदिर होतं, जेव्हा चाळ होती, नंतर मग जे बिल्डिंग झाल्याच्या नंतर मग इथे सुंदर असं मंदिर दिलं होतं इकडे. आणि स्वामींचा फोटो सुद्धा आहे, म्हणजे स्वामी सुद्धा आहेत. आम्हाला तिथे स्वामी पण भेटले, खूप छान वाटलं. आणि दत्तगुरूंची मूर्ती पण तुम्ही बघा किती सुंदर आहे. आम्ही दर्शन वगैरे घेतलं, पाया वगैरे पडलो आणि मग तिकडनं निघालो. आता इथे समू पाया पडते, तिला पण घेतलं होतं. तिला बरं नव्हतं, बट तिला म्हटलं चल थोडं तुला बरं वाटेल, थोडंसं जेवलीस तर तुला छान वाटेल. तिला जेवण जात नव्हतं, सो तिला पण आता आम्ही घेऊन गेलो होतो तिकडे. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे प्रसादाची प्रसाद वाटत होते, मग प्रसाद घ्यायला आम्ही तिकडे गेलो. आणि प्रसाद पण खूपच सुंदर, म्हणजे काय म्हणतात त्याला, पूजेचा प्रसादाची चवच वेगळी असते. आपण जेव्हा घरी बनवतो ते तो प्रसाद आणि हा प्रसादमध्ये खूप फरक असतो. आणि शिरा खूपच छान झाला होता. मी एक्स्ट्रा सुद्धा घेतला होता, कारण मी आमच्या बाजूवाल्यांना काकींना सांगितलेलं की मी तुम्हाला प्रसाद घेऊन येते, तर त्यांच्यासाठी पण मी प्रसाद घेतला होता. आणि प्रसाद घेतला आणि मग आम्ही खाली गेलो भंडाऱ्याच्या लाईनसाठी.
पाया पडून वगैरे झालंय आणि आम्ही आता इथे लाईन मध्ये उभे आहोत भंडाऱ्यासाठी, जेवणासाठी. खूप छान असतो जेवण, तुम्हाला दाखवेनच मी काय काय जेवण आहे ते. हो, आता आम्ही इथे लाईनीमध्ये बसलोय जेवायला. आता जेवण वाढतंय सगळे, अजून जेवण आलेलं नाहीये. हे बघा कुठल्या विचारात असते काय. सगळे आता बसलेत आणि अशी इथे सगळे जेवण वाढायला थांबलेत आणि सगळे जेवण वाढतायत हळूहळू. हे बघा आता इथे सगळं जेवण आलेलं आहे. डाळ भात पुलाव आहे, भाजी, पापड आणि लाडू, सॉरी लाडू विसरली बोलायला. आणि खूप छान असतं जेवण. आता सो आता आम्ही जेवतोय. बघ कसं आहे, छान आहे.
जेवून झाल्याच्या नंतर मला माझी मावशी भेटली खालती, तर ती म्हणाली की प्रिविकाला बरं नाहीये. प्रिविका म्हणजे माझ्या बहिणीचीच मुलगी आहे, जी तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पहिले पण बघितली असेल, ती असतेच व्हिडिओमध्ये आम्ही तिकडे गेल्याच्या नंतर. आणि मग तिला बघण्यासाठी आम्ही वरती आलो. सो तिकडे आता आम्ही आलेलो आहोत आणि अवनी बघा तिला किती छान खेळवते. आणि तिथे समोर समूह बसलेली, तिला आम्ही बोलतो समूहला बघ, समूहला बघ. आणि ती खूप छान क्यूट आहे आणि आम्ही तिला खेळवत होतो. आणि मग तिकडनं झाल्याच्या नंतर मग आम्ही तिक जसं जसं दहा मिनिटं बसलो असेल आणि मग लगेच तिकडनं निघालो, कारण तिला पण झोपायचं होतं आणि आम्हाला पण घरी यायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही लगेच निघालो तिकडनं. आणि आता इकडे समू पण तिला खेळवते. बघा ती कशी जो तिकडे एक फडकं ठेवले तिचंच आहे म्हणजे, तर ती बघा कशी तोंडात घालते समूच्या आणि खूप ऍक्टिव्ह आहे ती.
खा तू पण खा. समू समूला खायला देते ती. आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही रिक्षात बसलोय आणि आता घरी चाललोय. आणि मग संध्याकाळी मंदिरात जाणार आहोत.
त्याचा पण blog
हा हा त्याची पण आपण दाखवूया ना आपल्या इकडचं मंदिर continue ना.
continue continue continue
तर तो ब्लॉग पण आता आम्ही कंटिन्यू करणार आहोत. आणि आता घरी चाललोय. जेवण पण खूप छान होतं. प्रसाद घेतला आमच्या बाजूवाल्या काकींना द्यायला. सो आता आम्ही निघालोय घरी जायला. कसली काय ऍक्शन करते?
तुझी
माझी ऍक्शन माझी ऍक्शन करते. क्लासला
आणि लगेच संध्याकाळ झाली.
लगेच संध्याकाळ पण झाली, लगेच संध्याकाळ पण झाली.
संध्याकाळ.
आता अवनीला क्लासला सोडते, एकच तास क्लास आहे, त्याच्यामुळे मी तिथेच बसणार आहे, कारण घरी येऊन पुन्हा जाणं मग ते काय परवडत नाही. मग तिथेच मी आता बसणार आहे. हिचं काय झालं, प्रार्थना करते.
प्रार्थना करते काहीतरी, आता ती सांगणार नाही मला. तिचं आणि स्वामींचं चालूच असतं सारखं सारखं, ती स्वामींना सांगतच असते काही ना काहीतरी, स्वामी स्वामीच करत असते ती. स्वतः चालले अवनीला घेऊन क्लासला, तिथेच थांबणार आहे. त्याच्यानंतर मग दत्ताच्या मंदिरात जाणार आहे. ते मंदिर पण तुम्हाला मी दाखवते, आमच्या इकडचंच आहे, ते पण छान आहे मंदिर. सो ते मंदिर दाखवते मी तुम्हाला. हो, मी आता इकडे बसली आहे. अवनीला क्लासला सोडली, ती आता एक तासांनी सुटणार आहे लगेच. मग घरी कुठे जाऊ, घर थोडं इकडनं लांब आहे, म्हणून मी आता इकडेच बसली आहे. आठ वाजता ती सुटली की मी तिला घेऊन जाणार घरी. आणि इथे कसराळी गार्डन आहे, खूप छान गार्डन आहे. एक दिवस दाखवीन मी तुम्हाला गार्डन हे. कोणी बघितलं सुद्धा असेल जे ठाण्यामध्ये राहणारे असतील त्यांनी, बट आउट ऑफ ठाणा असणारे त्यांनी नसेल बघितलं हे. सो त्यांच्यासाठी मी नक्की दाखवेन कसराळी गार्डन. एकदा मी इकडे शूट पण केलं होतं, जर तुम्ही व्हिडिओ जर कोणी बघितलं नसेल त्यांच्यासाठी पुन्हा एकदा शूट करेन. आणि आता बसली आहे, टाइमपास करते मोबाईलमध्येच, थोडा थोडा टाइमपास, जसं की व्हिडिओज वगैरे बघते, थोडं एडिटिंग करते आणि मग तिला घेऊन घरी जाते. हे बघा, मी तुम्हाला जे बोलली होती ना मंदिर, ते हे मंदिर आहे. छोटंसंच आहे पण छान आहे. आम्ही दरवर्षी इकडे येतो ना, तिकडे लाईन लावलेली आहे अवनीनी, म्हणजे आम्हीच आत्ताच आलोय. आणि हे मंदिर आहे, खूप छान आहे हे सुद्धा मंदिर. हिचं बघा काय, हा कुठून आला मध्येच. सो आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि मंदिरात वगैरे जाऊन आलो. दोन मंदिरात गेलो होतो. मठात जायचं राहिलं because मठात जायला नाही जमलं. गुरुवारी जाईनच मठामध्ये. आणि आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, छानशा एक नवीन ब्लॉगमध्ये, व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.
आपण असं बोलतो पण नाही करत कोण, त्या काय काय त्यांना नाही आवडत आपण काय बोलतो ते करतो ते. ठीक आहे, तुम्हाला जेव्हा आवडेल तेव्हा नक्की करा. की नाही?
श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Bye bye.
Bye.